नमस्कार मित्रांनो, 54 लाख नोंदीच्या आधारे कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्रासाठी शिबिरे घ्यावीत असं अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांचे निर्देश आहेत. आणि ज्या 54 लाख नोंदी आढळलेल्या आहेत, आता त्यामध्ये बऱ्याच गावकऱ्यांना माहीत नाही की आपली नोंद सापडली का नाही किंवा आपल्या पूर्वजाच्या नावाबद्दल ते मोडी लिपीमध्ये असल्यामुळे काही लक्षात आलं नाही. मात्र आता त्यासाठी खास शिबिर घेण्यात येत आहे आणि त्या शिबिराच्या माध्यमातून गावागावामध्ये हे माहिती तलाठ्यामार्फत पोहोचवली जाणार आहे. त्याबद्दलची माहिती आहे मित्रांनो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर माहिती बघूया. कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा जाती संदर्भात आढळून आलेल्या 54 लाख नोंदींच्या आधारे संबंधित पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र तत्काळ उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात शिबिरांचे आयोजन करावे. पात्र व्यक्तींना तातडीने जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याची कार्यवाही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी करावी, असे निर्देश महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांनी दिले आहेत. याद्या गाव स्तरावर प्रसिद्ध करण्यात याव्यात. ज्यांच्या कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा नोंदणी आढळून आलेल्या आहेत त्या संबंधित नागरिकांना पाहण्यासाठी या याद्या सर्व तलाठी यांच्यामार्फत गाव स्तरावर मोहीम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात याव्यात, जेणेकरून पात्र नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र प्राप्त होण्याकरिता सदर नोंदी या पुरावा म्हणून सादर करता येतील. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, कुणबी मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात संबंधित व्यक्तींनी सक्षम प्राधिकारी यांच्याकडे कुणबी जाती संदर्भात सादर केलेल्या निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तऐवज इत्यादी पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी कशी करावी व तपासणीअंती कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र पात्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समितीस विविध जिल्ह्यामध्ये आढळून आलेल्या 54 लाख कुणबी नोंदी संदर्भात संबंधित पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित करणे आवश्यक आहे. यासाठी सक्षम प्राधिकारी यांनी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम 2000 तसेच नियम 2012 व त्या अंतर्गत केलेल्या सुधारणानुसार जात प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही तातडीने करावी, अशी ही माहिती आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला आता प्रत्येक गावागावात आपल्या ज्या काही पूर्वजांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्या माध्यमातून आपल्याला ही माहिती मिळणार आहे आणि आपण तो तलाठ्याकडून पुरावा घेऊन आपलं पुढे कुणबी काढण्याचं प्रोसेस म्हणजे प्रक्रिया करू शकतो, अशी ही माहिती आहे मित्रांनो. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, आपल्या इतर बांधवांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला Subscribe करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.